Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. स्वरा गेली आहे शाळेत, स्वराचे पप्पा गावाला गेलेत, त्यांच्यासाठी पोहे बनवून दिले, त्यांचं आवरून दिलं. स्वराला डब्बा न्यायचा नव्हता कारण की 12वीची एक्झाम चालू आहेत, त्यामुळे आपल्याला विशेष असं काही जेवण बनवायचं नव्हतं. तर मी डब्यासाठी बनवले आणि स्वरासाठी आणि माझ्यासाठी म्हणजे दिवसभरासाठी मी बनवला आहे मसाले भात. यार चपाती बनवायचं नसलं का टेन्शन नसतं बरं का, नाहीतर लवकर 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 आवरायला लागतं सगळं. तर आज मला तसं काही टेन्शन नव्हतं. आणि चहा गरम करते, आपल्याला ऑफिसला जायला लेट होतंय, चहा गरम करून घेते. इथं घर आवरून घेतलंय मी, जेवण नव्हतं बनवायचं तर <laughs> नुसतं आळस नुसतं आळस चढलेला बरं का. जेव्हा जेवण नसतं बनवायचं ना तेव्हा नुसतं आळस असतो, टेन्शन नसतं ना आपल्याला की काय बनवायचं आहे काय बनवायचं आहे. तर मी मसाले भात बनवला आणि मसाले भात काय थोडक्यात 10-15 मिनटामध्ये होतो, त्याच्यामुळं असं स्पेशल त्याच्यासाठी असं काही नव्हतं. स्वराला विचारलं, स्वरा काय बनवू, डब्बा काढते एक मिनटं. इथं आपला मसाले भात रेडी आणि चहा गरम होतोय आणि वाटाणे तर आहेच, परत बोंबाबोंब, त्याला काही नाही करू शकत आपण. वाटाण्यांचा सीझन आहे तर वाटाणे करायचेच, वाटाणे यूज करायचे सगळ्या गोष्टीमध्ये. मॅडम येतील आत्ता आणि म्हणतील परत तू भात बनवला, मला डोक्याला ताप आहे म्हणून ही कधी ते वाटाण्यांचा सीझन संपायचा असं म्हणून. आज काय थोडंसं रिलॅक्स असणार आहे, त्यामुळे संध्याकाळी घरी आलं की पहिले घरातली साफसफाई करायची, झाडून वगैरे व्यवस्थित घ्यायचं, एकदम काने कोपरे, बेडशीट वगैरे चेंज करायची. संध्याकाळचं एवढं जेवण नसणार आहे. चला नाश्ता करून घेऊया, ऑफिसला जाऊया. घड्याळ मी हातात घातलं ना, हे बघा मला काय झालंय. मॅडम आल्या शाळेतून आमच्या, दोन वेण्या दोन शेंड्या घालून. स्वरा नको सोडत जाऊ नका ते शेंड्या, काही नाही आवडत, मस्त वाटतं तुला तर त्या वेण्या. तुला माहिती आहे आम्ही मोठं झालो आम्हाला असं वाटतं वेण्या घालावं, पण आम्हाला घालायला भेटत नाही. तुम्ही लहान पोरं असतात ना,
तुम्हाला आवडतं तुम्ही घाला, आम्हाला नाही आवडत आम्ही
आम्ही घालून जायचं का असं? बघा हिची पोर शाळेत जाती आणि हिने दोन शेंड्या घालून आले असं लोक म्हणतील ना.
बोलू ना लोकांचं काय करायचं.
अगं माझं पिल्लू दे, विणी घालू का? विणी घालतो दे ना. का ते फ्रीज पशी नको स्वरा, सगळं केस पडतात. हो इकडं, हो हो इकडं, हो इथं. हा तुझ्या त्या BTS पशी थांब थांब, BTS पशी. आणि तिथंच तू रोज केस विचरायची. आता तुला सजा आहे ती, <laughs> रोज तू तिथं केस विचरायची. स्वरा पप्पानी काय केलं?
काय केलं
तू सांग.
तू काय केलं होतं सकाळी?
पैसे दिलेले.
स्वरांनी ना तिच्या पप्पांच्या अकाउंटमधनं, म्हणजे जीपे, पप्पा बोलले मी तुला देतो, तर त्यांच्या जीपेमधनं तिने 1000 रुपये घेतले फक्त. आणि त्याच्यानंतर त्यांनी बघितलं की बघा, म्हणतात माझी पुरीने ना तिला असं वाटलं की माझ्याकडे पैसे नाही म्हणून फक्त हजारच दिले मला, हजारच घेतले काढून. त्यांनी परत काय केलं, काय केलं पप्पाने परत काय केलं, परत 1000 रुपये टाकले.
काय केलं?
किती जीव आहे ह्या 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 रंबावरती सगळ्यांचा. दे दे दे, मी विंचरू देते.
आज सुट्टी आहे, आज सुट्टी आहे, आज सुट्टी आहे, मम्मी बुट्टी आहे.
कशाला सुट्टी आज? बोल बोल बोल. इच्छामुळं आता मला लेट होतं कामाला जायला. इच्छी यायची वाट बघत होते आणि ही येऊन बघा कशी करते, गाणं म्हणते, स्वतःच उशीर करते आणि मला म्हणते तुझ्यामुळं मला उशीर होतंय. अगं बाई चल, 10 वाजले, 10. ज्या ऑफिसमध्ये मला 10 वाजता जायचं असतं तिथं मी 10 वाजता घरातून निघाले. काय पैसे तुला मी म्हणलं होतं येताना काहीतरी घेऊन ये, का नाही घेऊन आले? पैसे पैसे, बहुत पैसा है ये लड़की के पास, बहुत पैसा, क्योंकि इसको सब पैसा उसके कौन देते? पप्पा. मम्मी नाही देत, मम्मी घेती. चल ना, काय करते तू? सरळ चल ना यार, लेट झाले. जेवण झालं ना की राऊंड मारायला अशी मी बाहेर येते, 2-3 राऊंड मारते आणि त्याच्यानंतर आमच्या ऑफिसच्या जवळच ही रिक्षा आहे, 2-3 रिक्षा पार्क आहेत, गाड्या पण पार्क असतात. मस्त आम्ही त्याच्यामध्ये बसतो 5-10 मिनटं. तुमचं जेवण झालं का? कामावरनं घरी आली आहे आणि मस्तपैकी लवकर आली आहे आज. तर चला, आज आपल्याला काही जेवण बनवायचं नाही आहे, जेवण बनवायचं टेन्शन घ्यायचं नाही, पण आपल्याला टेन्शन घ्यायचं आहे गाजरचा हलवा बनवायचा. मी बोललो होतो स्वराला की मी गाजरचा हलवा तुला बनवीन, मला टाईम भेटला, आज थोडी लवकर घरी आले, म्हटलं चला आज गाजरचा हलवा बनवूया. मस्तपैकी बाजारातनं येता येता गाजर आणलेत आणि डोक्याला आपण मेहंदी लावायची, आपले पांढरे पांढरे केस दिसतात. स्वरा हसती, तिला इग्नोर करा. चला मी गाजर मस्तपैकी किसून घेते आणि गाजराचा हलवा बनवायला सुरुवात करते. गाजर चांगले धुवून घेतलेत, त्यांना कट करून घेतलेत. आता त्यांना आहे ना किसायचंय. गाजराचा हलवा खायला तर चांगला लागतो, पण त्याच्या पाठीमागे जी मेहनत आहे, बापरे बाप, किसायचं सगळ्यात मोठं टास्क असतं ते. चला आपण किसून घेऊया किसणीने. गाजर किसून झाले चांगलं. तूप टाकून घेतलेलं आहे. तूप चांगलं मेल्ट झाल्यावरती आपल्याला टाकायचं आहे गाजर किसलेले. गाजर चांगले परतून घ्यायचं आहे चांगले 7-8 मिनिट. का वास सुटलाय तुपाचा. मस्त गाजर शिजत आले. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला तुपामधनं.
माझ्याकडे सुट्टीच नव्हते.
मस्त गाजर शिजत आले. चांगलं तुपामध्ये त्याला शिजवायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला दूध. आपलं गाजर इकडं चांगलं शिजस्तोपर्यंत आपण इकडं घेऊया ड्रायफ्रुट्स तळून. ड्रायफ्रूट तळून घेऊया आपण. तर आधी करायला पाहिजे होतं, विसरलेच मी. चला आता लक्षात आलं तर पटकन तळून घेऊया. दूध टाकून घेतलेलं आहे. दुधामध्ये चांगलं गाजर शिजू द्यायचं आहे आता आपल्याला. हे बघा दूध साखर टाकून घेतलेली आहे. साखर टाकून घेतली आपली. सगळ्यात शेवटी टाकलं आहे मी मावा. माव्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रुट्स पण टाकून घेतलेले आहे. आणि मी बघा डोक्याला मेहंदी लावली आहे. आपल्या इकडं गाजरचा हलवा बनवून रेडी आहे. गाजरच्या हलव्याचा मस्तपैकी वास सुटलाय. मस्त वास येतोय तुपाचा, माव्याचा. चला घेऊया खायला, बघूया टेस्ट कसा.
मस्त, खूप मस्त.